चेरी फार्ममधील हत्यसंस्कारानं भारावले वायुसेनेचे सायकलवीर. सातशे किलोमीटर सायकलिंग करून रामटेकला पोहोचलेल्या सायकलवीरांचा ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून त्यांना फेटे बांधून पुष्पहारांनी स्वागत करून व स्मृतिचिन्ह देऊन ॲडव्हेंचर चेरी फार्म इथं हृदय सत्कार करण्यात आला. जवानांचा असा सन्मान कोण करतं, अशा प्रकारचा हा आमचा आयुष्यातला पहिलाच सत्कार असेल, अशा भावना सत्काराला उत्तर देताना सत्कार मूर्तींनी व्यक्त केल्या. आम्ही या सत्कारानं भारावून गेलो असून रामटेक कायम स्वरूपात स्मरणात राहील, असं प्रतिपादन सायकलिंग एक्सपिडिशनचे प्रमुख विंग कमांडर मनोज कुमार यांनी केलंय. भारतीय वायुसेनेच्या मेंटेनन्स कमांडचं देशभरात आठ कमांड ऑफिस आहेत. यापैकी लखनौ कमांड ऑफिस सत्तर वर्षापूर्वी नागपूरला स्थानांतरित करण्यात आलेलं आहे. या स्मृती जपण्यासाठी नागपूर वायुसेना कमांड ऑफिसकडून स्थानांतरणाची सत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं मॅरेथॉन सायकलिंग एक्सपिडिशन यासारख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कानपूर वायुसेना कार्यालयाच्या वतीनं कानपूर ते नागपूर सायकलिंग एक्सपिडिशन करण्यात आले. Wing commander Manoj Kumar, wing commander L S Dharne आणि विंग कमांडर परिस्वस्था साहा यांनी या सायकलिंग एक्सपिडिशनचं नेतृत्व केले. सतरा सायकल्स आणि पाच जणांचा सपोर्ट स्टाफ अशा एकूण बावीस अधिकारी व जवानांनी या उपक्रमात सहभाग घेतला. कानपूरवरून सतरा मार्चला हे सायकलर्स निघाले. कानपूर, बांदा, चित्रकूट, मैहर, कटनी, जबलपूर, शिवनी करत तेवीस मार्चला सातशे किलोमीटर टप्पा पार करत ते रामटेकला पोहोचले. ॲडव्हेंचर चेरी फार्मच्या निसर्गरम्य व प्रसन्न वातावरणात चेरी फार्म, सृष्टी सौंदर्य परिवार आणि पत्रकार संघाच्या वतीनं देशाचा स्वा अभिमान असणाऱ्या भारतीय वायुसेनेच्या या सायकलवीरांची भारत माता की जयच्या घोषणांनी अगवानी करण्यात आली. ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढून जवानांना फेटे बांधण्यात आले. चेरी फार्मच्या संचालक रजनी खंते, भारती खंते, मनीष मग, संदेश सृष्टी सौंदर्यचे ऋषिकेश किंमतकर, मोकदम नारनवरे, सारंग पंढे, शेखर पाटील, नत्तू घरजाळे, राजू कापसे, पंकज बावनकर यांनी पळस फुलांचे हार, गुलाब पुष्प आणि भेटवस्तू देऊन सायकलवीरांचा सत्कार केला. माजी प्राचार्य दीपक गिरधर यांनी संचलन करताना प्रभू श्रीरामाचे वनगमना दरम्यान रामटेकची भेट, महाकवी कालिदासांचा साहित्य वारसा, रामटेकचे पौराणिक, ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या असलेले महत्त्व विशद केले. या भावपूर्ण सत्कारानं देशाचे रक्षणकर्ते वायुवीर भारावून गेले. रामटेक नाव माहीत होतं, परंतु या गावचा दैदिप्यमान इतिहास अजिबात माहीत नव्हता. देशाच्या सैनिकांप्रती असलेली भावना, प्रेम आणि रामटेककरांनी केलेला हा भावपूर्ण सन्मान कायम लक्षात राहील, अशी भावना विंग कमांडर मनोज कुमार आणि विंग कमांडर धारणे यांनी सत्काराला उत्तरादाखल व्यक्त केली. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.